महावितरणच्या गल्फान कारभारामुळे जनतेचा संताप अल्तमश जरीवालांचा इशारा अहिल्यानगर शहरात महावितरणच्या निष्क्रियतेमुळे जनतेचे हाल सुरू असून नुकत्याच घडलेल्या एका घटनेत विजेच्या निष्काळजीपणामुळे दोन शळ्यांचा मृत्यू झालाय एखाद्या माणसाचा जीव गेल्यावरच महावितरणला जाग येणार का असा संतप्त सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी उपस्थित केला आहे झरीवाला यांनी महावितरण कंपनीला तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी करत त्यांच्या निष्क्रिय कारभारात सुधारणा करण्याचे आवाहन केले आहे अन्यथा स्थानिक नागरिकांना घेऊन तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला ते पुढे म्हणाले की महावितरणचे कर्मचारी सहकार्य करत नाहीत कार्यालयाशी संपर्क साधला तरी कुठलाही प्रतिसाद मिळत नाही अहिल्यानगरमधील कालू भागवान गल्ली तिलशहाकुं परिसरात महावितरणचे गैरकारभार विशेषतः जाणवतो महावितरणचा एल्पलाईन क्रमांक फक्त नावापुरताच उरलाय चोवीस तास सात दिवस सेवा असल्याचा दावा केला जात असला तरी प्रत्यक्षात का हा क्रमांक कायमच बंद असतो ही बाब नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत गंभीर आहे उद्या नगर शहरात महावितरणाच्या निश्चित कारभारामुळे त्यांचे हाल होत आहे हे आपण सगळ्यांना अनुभव करीत आहे अशी जी घटना आज सकाळी कालूबाबांनी मी पुरुषाकडून येते एका निष्क्रिय एका गलतान कारभारामुळे महावितरणाचे दोन शेडांच्या बळी गेल्या आहे मला महावितरणात एक यांना सवाल करत आहे करायचं आहे की एका माणसाच्या माणसाच्या जीवितहानीच्या आपण वाट पाहत आहे का या जीवितहानीमुळे इकडं लहान बाळा ज्येष्ठ नागरिक रहिदारीच्या भाग असल्यामुळे खूप वर्जड असते इकडं मंगल कार्यालय आहे तर आपण पाहू शकतो पाठींमध्ये तिकडे पण खूप लोकं आलेले आहेत ते याच्या जागेवर एका माणसाचा जीव गेला असतात तर त्याचा जबाबदार कोण असता असतात मला या महावित्रणाला आव्हान आव्हान देत आहे मी लवकर आपला कारभार सुधारावा नाही सुधारले तर आम्ही येथील स्थानिक नागरिका तुमच्यावर आंदोलन आंदोलन करणार